जयसिंगपूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. लोकसभा 2024च्या निवडणूक आहेत. इथं काही महिला आहेत, आपण त्यांची मतं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
परवीन शेख.
7 मेला मतदान आहे, तुमचं मत कोणाला?
आमचं मत धनुष्यबाणाला.
कारण काय?
कारण त्यांचे जे खरे आहे त्यांनाच देणार, जे खंबीरपणे लढू शकतात त्यांना आम्ही देऊ शकणार मत.
तुमचं मत काय बाबा?
धनुष्यबाण.
कारण काय?
कारण हेच आमचं.
जे जनतेसाठी करल, जे जनतेसाठी करल सवरल त्यांना आम्ही मतदान करू.
खऱ्यानं जे करणार
कोण तुमच्या मनातला उमेदवार कोण?
धनुष्यबाण.
आमचा पण धनुष्यबाणच आहे. जो उमेदानं करल सगळ्या जनतासाठी ते आमचा उमेदवार धनुष्यबाण.